तर सिंधुदुर्गमधून आपल्यासोबत सुरेश कौलगेकर जोडलेले आहेत. सुरेश, सिंधुदुर्गमध्ये प्रशासनानं उद्याच्या मतदानासाठी कशा प्रकारे तयारी केलेली आहे आणि मतदारांमध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे?
निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्रशासन आहे ते अलर्ट झालेलं आहे. आज ज्या मतपेटी आणि मत साहित्य होतं EVM machine, ते कर्मचारी घेऊन आज वाहनाने आपल्या मतदान केंद्रांवर पोहोचलेले आहेत. विशेष म्हणजे 14 लाखापेक्षा जास्त मतदार हे या मतदारसंघात येतात आणि 13,763 मतदार हे नवीन मतदार आहेत आणि हे युवक मतदारच जो उद्याचा जो उमेदवार असेल त्याला मतदान करतील. त्याचबरोबर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे आणि विशेष म्हणजे प्रशासनाने अशा सूचना दिल्या आहेत की उन्हाचा तडाखा असल्यामुळे 38 ते 40 पर्यंत तापमान आहे, त्यामुळे सकाळच्या सत्रात मतदानासाठी जा आणि नंतर संध्याकाळच्या सत्रावर ला जा असं आवाहन हे इथले जे अधिकारी आहेत त्यांनी केलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात सूचना ह्या दिलेल्या आहेत. ही जी निवडणूक आहे ती या निवडणुकीकडे विशेष लक्ष दिलं जात आहे, कारण कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, मात्र पहिल्यांदाच कमळ हे इथे चिन्हावर निवडणूक लढविले जाते आणि ही निवडणूक ही प्रतिष्ठेची आहे. विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे अशी थेट लढत असल्यामुळे या निवडणुकीकडे राज्याचेच नव्हे तर देशाचे लक्ष लागून राहिलेले आहे. या निवडणुकीत बघितलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्याचबरोबर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हेही या निवडणुकीत प्रचारासाठी सहभागी झाले होते. त्यामुळे एकंदर पाहिलं तर ही निवडणूक हाय व्होल्टेज निवडणूक आहे आणि आता मतदार हे मतदारांना आपल्या केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी किती कार्यकर्ते यशस्वी होतात हे पाहावं लागेल. मात्र मतदारांमध्ये निश्चितच उत्साह दिसतोय. जगदीश,
धन्यवाद सुरेश दिलेल्या या माहितीबद्दल.